श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे खास मकर संक्रांतीविषयी. तर कितीही इच्छा असली तरीही मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही ही साडी नेसू नका, अन्यथा चूक पडेल महागात. तर हिंदू संस्कृतीतील नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे आपला मकर संक्रांत असतो. हा सण सुवासिनींसाठी अत्यंत महत्त्वाचा सण असतो, बरोबर. तर संक्रांतीला काळं वस्त्र नेसण्याची जुनी परंपरा आहे. तरी दरवर्षी संक्रांतीचे वाहन आणि तिची वैशिष्ट्ये पाहून शुभ रंग ठरवले जातात. हिंदू संस्कृतीतील नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. तर हा सण सुवासिनींसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. संक्रांतीला काळा वस्त्र नेसण्याची जुनी परंपरा असली तरी पण दरवर्षी संक्रांतीचे वाहन आणि तिची वैशिष्ट्ये पाहून शुभ रंग ठरवला जातात. यंदा चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी होणाऱ्या मकर संक्रांतीला नेमके कोणते रंग परिधान करावेत आणि कोणत्या गोष्टी टाळायला पाहिजेत याबद्दल महिलांसाठी मोठी उत्सुकता असते. तर आपण या व्हिडिओतून आता ते जाणून घेणार आहोत. तर यंदा कोणत्या रंगाच्या साड्या परिधान कराव्यात? दोन हजार सव्वीस चालू झाला आहे, नवीन वर्ष चालू झालं आहे आणि सगळ्यांना तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तर मकर संक्रांतीला काळ्या रंगाची साडी नेसणे अत्यंत हे सर्वात शुभ मानले जाते. यामागील शास्त्रीय कारण असे आहे की संक्रांत साधारणपणे कडाक्याच्या थंडीत येते, बरोबर. काळा रंग हा उष्णता शोषून घेतो, ज्यामुळे शरीराचे आपले तापमान संतुलित राहते. त्याचबरोबर काळा रंग सोडल्यास तुम्ही हिरवा, लाल, केशरी आणि किंवा गुलाबी रंगाची साडी नेसू शकता. तर आता बघणार आहोत कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही. तर मित्रांनो, यं-, यंदा मकर संक्रांतीबाबत विशेष टीप दिली जात आहे की महिलांनी पिवळ्या रंगाची साडी नेसणे टाळावे. पिवळ्या रंगाची साडी, पिवळ्या रंगाचे ड्रेस कृपया करून त्या दिवशी घालू नका. कारण याचे मुख्य कारण असे आहे की दोन हजार सव्वीसच्या संक्रांती देवीचे वाहन किंवा उपवाहन यापैकी एकाचे रंग आणि तिने परिधान केलेली वस्त्रे पाहिली जातात. पंचांगानुसार यंदा संक्रांतीने ज्या रंगाची वस्त्रे धारण केली आहेत तो रंग सामान्य जनतेने परिधान करणे अशुभ मानले जाते. यामुळे त्या रंगाचा प्रभाव जीवनावर नकारात्मकता पडू शकते, अशी धार्मिक श्रद्धा आहे.
त्यामुळे पिवळा रंग यावेळी घालायचा नाहीये. पिवळ्या रंगाची साडी पण नाही घालायची, पिवळ्या रंगाचे ड्रेस पण नाही घालायचे. लहान मुलांना पण तुम्ही नाही घातले तरी चालेल. तर कोणत्या रंगाच्या बांगड्या बांगड्या घालाव्यात? तर संक्रांतीच्या दिवशी हातात हिरव्या रंगाच्या बांगड्या घालणे सर्वोत्तम मानले जाते. हिरवा रंग हा सौभाग्याचा आणि मांगल्याचा प्रतीक आहे. काळ्या साडीवर हिरवा चुडा उठून दिसतोच, शिवाय तो आध्यात्मिकदृष्ट्याही सकारात्मक ऊर्जा ठरवत देतो. याशिवाय तुम्हाला लाल किंवा साडीला मॅचिंग असणाऱ्या बांगड्या घालू शकता, पण काळ्या रंगाच्या बांगड्या घालणे टाळावे. तसेच मकर संक्रांतीला जर तुम्ही बांगड्या भरणार असाल तर एका हातात एक बांगडी अधिक घालावी, म्हणजेच सेम सेम बांगड्या दोन हातात सेम बांगड्या घालू नये. तर लाखाच्या बांगड्यांचे महत्त्व काय? मकर संक्रांतीला आणि हळदी कुंकवाला अनेक महिला लाखाच्या बांगड्या परिधान करतात किंवा वाण म्हणून देतात. लाख हा एक नैसर्गिक पदार्थ आहे. शास्त्रात लाखाच्या बांगड्यांना अत्यंत पवित्र मानले गेले आहे. असे मानले जाते की या बांगड्या घातल्याने स्त्रीच्या पतीचे आयुष्य वाढते. आयुर्वेदिक दृष्टिकोनातून लाख त्वचेच्या संपर्कात आल्यास शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. लाखाच्या बांगड्या घरातील नकारात्मक उष्णता देखील शोषून घेतात आणि सुवासिनीचे वाईट नजरेपासून रक्षण करतात, अशी धारणा परंपरापासून आहे. तर महाराष्ट्रात लग्न झालेल्या नवीन सुनेला पहिल्या संक्रांतीला लाखेचे दागिने किंवा बांगड्या देण्याची प्रथा आजही मोठ्या प्रमाणात मोठ्या अभिमानाने पाळली जाते. तर सर्वांना ॲडव्हान्समध्ये मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया करून थोडंसं एक कमेंट करून मला नक्की सांगा. असेच व्हिडिओ तुमच्यासाठी मी नवीन नवीन रोज रोज मी आणत जाईन. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.